मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील हे आहे श्री कमला भवानी मंदिर. ऐतिहासिक अशा या मंदिराचा इतिहासही खूप मोठा आहे. हैदराबादच्या निजामाचे सरदार राजे रावरांबा निंबाळकर यांना या परिसराची जहागिरी जेव्हा मिळाली होती तेव्हा रावरांबा हे तुळजाभवानीचे निस्सीम असे भक्त असल्याने त्यांनी करमाळ्याच्या पूर्वेकडील टेकडीवर असलेल्या भग्नावस्थेतील महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करून तुळजाभवानीचे प्रतिरूप म्हणून करमाळा भवानी माता मंदिराची उभारणी केली. सन 1727च्या जवळपास या मंदिराची उभारणी केली असावी. हेमाडपंथी शैलीच्या या पुरातन हिंदू मंदिराचा हा उत्कृष्ट असा एक नमुना आहे. मंदिरासमोरील तीन मोठ्या दीपमाळा मंदिराची शोभा वाढवतात. दाक्षिणात्य शैलीतील बांधकाम असलेल्या या मुख्य मंदिरात श्री कमला भवानीच्या उजव्या भागात महादेवाची पाषाणाची मूर्ती आहे. त्याचबरोबर श्री गणेशाची, विष्णू, लक्ष्मीची आणि श्री सूर्यनारायण अशी या पाच मूर्ती या ठिकाणी आढळून येतात. काशीनंतर फक्त महाराष्ट्रातील करमाळ्यातील या मंदिरात पाच देवतांचे शक्ती पंचायतन या ठिकाणी आपल्याला आढळून येते. याचे वैशिष्ट्य म्हणजे मुख्य तटबंदीच्या आतील भागात खोल्यावजा ओहऱ्या दिसतात, त्यांची संख्या 96 आहे आणि समोर 96 पायऱ्यांची ऐतिहासिक अशी बारव आहे. सुंदर अशा या दगडी बांधकाम असलेल्या बारवा ही पाहण्यासारखी आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सैराट चित्रपटाने येथील बारव असेल, बारवेसमोरचे झाड असेल, त्याचबरोबर हे मंदिर संपूर्ण राज्याच्या प्रकाश झोतात आले आणि तेव्हापासून या ठिकाणी मोठा असा भक्तांचा मेळा या ठिकाणी जमू लागलेला आहे. या मंदिराची पाहणी करण्यासाठी, या मंदिराला भेट देण्यासाठी आणि येथील दर्शन घेण्यासाठी आणि येथील हेमाडपंथी स्वरूपाची अशा पद्धतीचे सुंदर कलाकृती बघण्यासाठी सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी नक्की आवर्जून भेट द्यावी. अहमदनगरवरून पंढरपूरला जाताना मध्ये करमाळा हे शहर लागते आणि त्या ठिकाणी आपल्याला या सर्व गोष्टी पाहायला मिळतात. भक्तिभावाने या ठिकाणी दर्शन घ्यायला मिळते.